आज उपोषणाचा माझा चौथा दिवस आहे, लक्षवेधी उपोषणाचा. यामध्ये बऱ्याच लोकांनी मला पाठिंबा दिल्याबद्दल त्यांचं मी पहिल्या आभार मानतो. आणि या विषयाच्या संदर्भात नागरिकांच्या मध्ये प्रचंड आवड निर्माण झालेली आहे आणि व्हिडिओ प्रसिद्ध केल्यामुळे त्याची महानगर प्रदेश विकासाची संकल्पना लोकांना समजून आली. यामध्ये आम्ही उद्या 4:30 वाजता जिल्हाधिकारी साहेबांना, मुख्यमंत्री कार्यालय आणि पालकमंत्री आणि कोल्हापूर विकास प्राधिकरण क्षेत्राचे सचिव यांना निवेदन देऊन हे प्राधिकरणामध्ये एक अधिसूचना काढून या कोल्हापूर नागरिक क्षेत्र प्राधिकरणाऐवजी कोल्हापूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण स्थापन व्हावं आणि ते शासनानं यावर अंतिम निर्णय घेऊन हा विषय विकासाच्या दृष्टीनं, जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं, शहराच्या विकासाच्या दृष्टीनं सर्व समावेशक असा विकास आराखडा बनवून कामाला लवकरात लवकर चालविल अशी मला अपेक्षा आहे. आणि कोल्हापूर जनतेचं मी प्रचंड प्रतिसाद दिल्याबद्दल आभारी आहे.